मित्रांनो, अखेर आपल्याला झेडपी आरोग्य सेवक आणि ग्रामसेवक परीक्षेच्या तारखा या ठिकाणी समजलेल्या आहेत. जसे की शेवटचे दहा दिवस आणि आता जर तुम्ही इग्नोर केलं तर खूप मोठा पश्चाताप होईल काय, कारण एवढे दिवस तुम्ही पेशन्स पाहिले. दोन या ठिकाणी मी वेगवेगळे अपडेट देणार आहे. पहिल्यांदा सुरुवातीचे अपडेट पाहूया मित्रांनो. सोबतच या दोन्ही अपडेट पाहण्या अगोदर अजून एक महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना टेक्निकलचे प्रश्न कुठून करावेत, टू the point officially सिलेबसनुसार हा जर प्रश्न पडला असेल फक्त नव्याण्णव रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला मराठीतून पण आणि इंग्लिशमध्ये पण टू the point सर्व टेक्निकलचं मित्रांनो ईबुक तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. सोबतच भरपूर साऱ्या ऑनलाईन टेस्टसुद्धा अगदी कमी फीमध्ये तुम्हाला दिले आहे. जसं की शहाण्णव रुपयामध्ये एकशे त्र्याऐंशी टेस्ट आरोग्य सेवक भरतीसाठी आणि सत्त्याण्णव रुपयामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर टेस्ट ग्रामसेवक भरतीसाठी. आणि जर तुम्हाला ईबुक प्लस टेस्ट दोन्ही एकत्रित पाहिजे असेल मित्रांनो तर तुम्हाला नव्याण्णव प्लस सत्त्याण्णव देण्याची काय आवश्यकता नाही, फक्त दीडशे रुपयामध्ये तुम्हाला दोन्ही पण भेटून जाणार आहे. तर परीक्षेच्या अगोदर आपला कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी नक्की नक्की मित्रांनो आपण हे दोन्ही पण ऑनलाईन टेस्ट पण सोडू शकता आणि अभ्यासक्रमावर आधारित मित्रांनो तांत्रिक प्लस नॉन टेक्निकल दोन्ही पण तुम्हाला भेटून जाणार आहे एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डायरेक्ट फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला दोन्ही कंटेंट या ठिकाणी दिलं जाणार आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी ग्रामविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी जे काही मित्रांनो तारखा सांगितलेल्या आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता. तर ग्रामविकास विभागाने काय केलेलं आहे, निवडणूक आयोगाला आचारसंहितेदरम्यान परीक्षेस परवानगी मागितलेली आहे आणि तसं पत्र त्यांनी काय केलेलं आहे या ठिकाणी पाठवलेलं आहे. पदभरती जाहिरात आधीच निघाली असल्यामुळे कदाचित ती परवानगी मिळण्याची शक्यता आहे. तसं झालं जर ही परवानगी मिळाली तर ही परीक्षा मित्रांनो काय आहे तेवीस मार्च ते चार एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि जे पण झेडपीच्या राहिलेल्या परीक्षा आहेत तर घेण्यात येतील. झेडपी पदभरतीबाबत या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये पण भरपूर सारा मित्रांनो न्यूज येत आहेत की पाच उन्हाळे पाच पावसाळे काळच आपण बरो बघितलं आणि ते सत्य पण आहे, खूप सारा लेट झालेला आहे. परंतु ही जी काय अपडेट आहे तर ही अपडेट मित्रांनो स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या ठिकाणी या ठिकाणी आलेली आहे. तर या ठिकाणी आता आपण विश्वास का ठेवायचा, कारण आता जे सांगितलं नाव कोणत्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलं आहे ना कोणी त्यांनी त्यांच्या नोटिफिकेशन काढलेलं आहे, ठीक आहे. त्यामुळं तुम्हाला प्रश्न नक्की साहजिक पडू शकतो की विश्वास का ठेवायचा, कारण एवढ्या सगळ्या न्यूज आल्या. तर त्याचा मित्रांनो फक्त मी तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण सांगतो. जसं की आपला चोवीस तारखेला चोवीस फेब्रुवारीला एक व्हिडिओ आलेला होता की अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा एकोणतीस तारखेपासून सुरू होणार, एकोणतीस फेब्रुवारीपासून. बऱ्याच जणांना वाटलं कसं काय शक्य आहे, आताचे पाच दिवस उरलेले आहेत, चार दिवस उरलेले आहेत परीक्षेला आणि लगेचच अजून हॉल तिकीट नाही, काय नाही काय नाही, कसं काय होतील. परंतु मी तुम्हाला वारंवार सांगितलं अलर्ट राहा, अलर्ट राहा, परीक्षा होणार आहे, ठीक आहे. कारण काहीतरी मित्रांनो त्याच्या पाठीमागे सोर्स भेटलेला असतो. मग आता या ठिकाणी जर बघितलं तर एकोणतीस तारखेला मित्रांनो आणि खरंच एकोणतीस तारखेला एकोणतीस फेब्रुवारीला अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा झाल्यासुद्धा. त्यामुळे मित्रांनो आपल्याला या अपडेटवरती ज्या येत असतात त्या अपडेट उगीचच अशा हवेत यायच्या म्हणून येत नसतात, त्याच्या पाठीमागे काही ना काही आधार असतो. कदाचित काही कारणामुळं, काही टेक्निकल प्रॉब्लेममुळं, नंतर काही निर्णयामुळं, काय न्यायालयीन प्रक्रियेमुळं काही अपडेट पूर्ण होत नसतात. परंतु बऱ्याच अपडेट ह्या पूर्ण होत असतात. मग आपण अलर्ट राहिला आपला तोटा काहीच नाही. अपडेट जर नाही राहिला तर भरपूर सारा तोटा आहे. जे विद्यार्थी अलर्ट तरी पण झाले नव्हते त्यांना खूप सारा तोटा मित्रांनो सहन करावा लागलेला होता. तर या ठिकाणी बघू शकता दुस त्या आणि ह्याच न्यूजमध्ये हे जे काही न्यूज आलेली होती जिल्हा परिषद भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात, इथं पण सांगितलं होतं की मार्च दोन हजार चोवीसपर्यंत राहिलेले ज्या पण चार संवर्गाच्या परीक्षा आहेत, शिल्लक राहिलेल्या चार संवर्गाच्या परीक्षा लवकर घेतल्या जाणार आहेत असं सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि हे किशोर काळे जे की उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे आता जे तुम्हाला मी दोन अपडेट सांगितल्या तर दोन्ही पण एकमेकांशी ताळमेळ साधणार आहेत. त्यामुळे आता हलगर्जीपणा करू नका, त्यातून काहीच साध्य होणार नाही. निगेटिव्ह स्वतःला करून काहीच साध्य होणार नाही. परीक्षा अंगणवाडीची झाली, सुपरवायझरची, याचा अर्थ राहिलेल्या पण ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सेविका होणार आहेत. याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि अभ्यासाला लागा. अभ्यास केल्याने आपला काहीच तोटा होणार नाही मित्रांनो, न केल्याने भरपूर सारा तोटा आपला होऊ शकतो. आणि टेक्निकल त्यांनी जो सिलेबस दिलेला आहे त्याला आधारित धरून तुम्हाला सर्व E book to the point सर्व पेज नंबरसह तुम्हाला बनवलेला आहे. विशेष म्हणजे टेक्निकलचे बऱ्याच विद्यार्थ्यांना मराठीतून समजत नसतं, इंग्लिशमधून समजतं, तर तुम्हाला मराठीतून पण प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणासह या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत. सोबतच इंग्लिशमधून सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये मराठीतून पण भेटेल आणि इंग्लिशमधून पण भेटेल. सोबतच त्याच्या ऑनलाईन टेस्ट पण पाहिजे जर पाहिजे असेल तर त्याचे शहाण्णव रुपये सेपरेट आहेत, परंतु दोन्ही एकत्र घेतले तर दीडशे रुपयाला ई बुक पण भेटतील, ऑनलाईन टेस्ट पण भेटतील. ग्रामसेवकचे सुद्धा तुम्हाला दोन्ही पण घेतले तर दीडशे रुपयाला भेटणार आहे. तर या ठिकाणी थांबूया मित्रांनो. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.